गुड मॉर्निंग मित्रांनो, सकाळचे 5:30 वाजले होते. 5:30 वाजता उठलो आणि खाली शेडवर गेलो. <clears throat> शेतात गेलतो. मोटर ते चालू केली आणि खालनावर येत असताना बघितलं, जरा उजडलेलं दिसायला लागलं होतं. मग म्हणलं जाऊ शेडवर आणि जनावर बाहेर बांधावी, झालवट फिलवट करावी, म्हणजे एक एक काम कमी होतं आहे. शेडवर गेलो, म्हशीला सोडलं पहिल्यांदा. वावरात बांधावं म्हणलं, सकाळ सकाळ खाते. तर काय म्हैस पाणी पिली, पाणी पाजून नेली तिकडं वावरात आणि बांधायला गेलो. म्हैस बांधून माघारी आलो, म्हशीला बांधलं तिथं आणि मग म्हणलं रेडीला बी बांधावं आणि सगळे जनावर बांधावे म्हणलं. म्हशीला मी एक ठुकली जाम. माघारी आलो. माघारी जात असताना बघितलं कुठं खायला आहे, कुठं काय नाही गवत. आणि शेडच्या जवळ गेलो. शेडच्या जवळ गेलो तवर रेडीला सोडलं. त्या बारक्या बारक्या रेडीला पण सोडलं. वाटाने सरळ खाली आणलं. खाली नेत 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 तिला म्हणलं ह्या इथंच बांधतो तुला, खातो आता इथं. म्हणून तिला काय केलं, वाट्याच्या कडाला थोडं गवत होतं घासाच्या कडाला, तिथं नेऊन मी एक ठोकली. आणि पुन्हा आलो मोठ्या रेडीला न्यायला. मोठ्या रेडीपाशी आलो, तिला बी सोडलं आणि नेऊन बांधावं म्हणलं तिला बी खाली शेतात. म्हणजे खाते ती सकाळ सकाळ दैवार पडलेलं असतं, दैवार चाटते ती जरा जनावरं. हिरवं गवत बी असतं, खाते ती. ते पाणी पित्या बैला तर पाणी काय पिलं नाही. मग आता चल म्हणलं, हिला नेऊन बांधलं. माघारी आलो. शेरडं सोडावं म्हणलं तरी एक शिळी आलेली होती, तिने एक पाट आणि एक बोकाडं दिलं. बरं राहू दे म्हणलं. मग पुन्हा त्याला औषधं घेतली. सकाळ तवर उजळलं होतं, 6, 6:30 व्हायला दिसायला लागलं होतं. औषधे घेतली, टमाट्याला सोडावं म्हणलं. म्हणून औषधे घेऊन नीट गेलो टमाट्यात, तवर पाणी आलेलं होतं. मग काय केलं, नळ टोटी चालू करून बघितली.